धर्मवीर आनंद दिघे यांच्या टेंभीनाका येथील जय अंबे मा धर्मादाय ट्रस्टच्या माध्यमातून भव्य नवरात्र उत्सव यंदा साजरा करण्यात येत आहे. यंदा हिमाचल प्रदेशातील जटोली शिवमंदिराची भव्य प्रतिकृती येथे देखाव्यामध्ये उभारण्यात आली आहे. जय अंबे मा सार्वजनिक विश्वस्त संस्थेतर्फे टेंभीनाका येथे भव्य स्वरूपामध्ये नवरात्र उत्सव दरवर्षीप्रमाणे यंदाही साजरा करण्यात येत आहे. शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख दिवंगत आनंद दिघे यांनी या उत्सवाची मुहूर्तमेढ रोवली होती. ही परंपरा आजही यंदा जोपासली जात आहे. येथील देवी दुर्गेश्वरी नवसाला पावते अशी भाविकांची श्रद्धा असल्याने नवरात्र उत्सवाच्या 9 दिवसामध्ये टेंभी नाक्यावरती मोठी गर्दी उसळते. आज देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी महिला देवीची ओटी भरण्याकरिता दाखल झाल्या होत्या. तर या मंदिराची प्रतिकृती साकारत असताना अत्यंत बारीक कलाकुसर केलेलं काम या ठिकाणी पाहायला मिळत आहे. उत्सवाच्या दिवशी ठाण्यातील अनेक महिला भजनी मंडळ या ठिकाणी उपस्थित झाल्या होत्या आणि त्यांनी विविध प्रकारचं भजन देखील येथे सादर केलं. त्याचबरोबर अनेक जोगती मंडळींनी आपली कला देखील येथे सादर केली. यंदा या नवरात्र उत्सवाचे हे 46वं वर्ष आहे. धर्मवीर आनंद दिघे यांचे शिष्य महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उत्सव येथे मोठ्या उत्साहात आणि दिमाखामध्ये सुरू आहे. प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही हा उत्सव येथे धूमधडाक्यामध्ये पार पडत आहे. तर या उत्सवाविषयीची अधिक माहिती शिवसेनेचे ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार यांनी दिली आहे.
गेली 46 वर्ष आदरणीय धर्मवीर आनंद साहेबांनी सुरू केलेला नवरात्र उत्सव, कालच या देवीचं आगमन झालेलं आहे. कालच या देवीचं आगमन झालेलं आहे. तुम्ही बघत असाल की महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या देवीला पूर्णपणे वेळ त्यांनी दिलेला आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली खाली हा देवीचा उत्सव गेले 9 दिवस मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे.
क्लिक करू ना फक्त.
काल खासदार सुशांत शिंदे, खासदार नरेश म्हस्के, अनेक मान्यवर या देवीच्या रथामध्ये सहभागी झाले होते, मिरवणुकीत सहभागी झाले होते. त्यांचं आगमन कुठेही कमी नाही पडले की एवढा मोठ्या प्रमाणात आगमन झालं. आणि गेले अनेक वर्षापासून जे आगमनाची पूर्तता होते, त्याच आगमनाने या देवीचा उत्सव साजरा होत आहे. आणि तुम्ही बघत असाल की महिला भगिनी आता ओटी भरण्यासाठी त्यांनी रांगत लावलेली आहे. सर्वांना या देवीच्या आशीर्वादाने ठाण्याच्या नागरिकांना सुखसमृद्धीचे जावो. येणाऱ्या काळामध्ये विधानसभा इलेक्शन आहेत, त्या देवीकडे मी मागणं करतोय सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने, सर्वांच्या वतीने की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब पुन्हा या महाराष्ट्र राजकारणामध्ये मुख्यमंत्री पदावर बसावे, हीच देवीचरणी प्रार्थना.